जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना. एकनिष्ठ वचनबद्ध, भले क्रांती भले युद्ध, आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना. शिवसेना, शिवसेना. एकजूट एक संघ वचनाला कटिबद्ध, घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार. आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना. बाळासाहेबांच्या चरणाची धूळ माथी, शिकवण रक्तात आमच्या दिघे साहेबांची. अरे हिऱ्या पोटी गारगोटी मानगुटी बसता, तर काळी फोडून आम्ही उडवतो नाकारून.
नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये बदलाचं वारं हे प्रचंड वेगाने या ठिकाणी वाहायला लागलेलं आहे. मी गेली तीन चार दिवस झाले नवी मुंबईच्या वेगवेगळ्या विभागामध्ये दौरा करतोय, प्रचार सभा, कोपरा सभा, रॅली, पदयात्रा करतोय. बदल करण्याच्या दृष्टीनं नवी मुंबईकरांनी आपलं मत बनवलेलं आहे आणि त्याला एकच कारण आहे, ते म्हणजे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं विकासाचं विजन असणारं नेतृत्व आहे. उमेदवार आमचे आहेत, उमेदवार आमचे प्रचार करतायत, पण या उमेदवारांकडे बघताना या उमेदवारांमध्ये मतदार हा शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना पाहतोय. त्याचं कारण अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून साहेबांनी केलेलं काम, आज वर्ष सव्वा वर्ष उपमुख्यमंत्री म्हणून साहेब करत असलेलं काम आणि नव्या मुंबई महानगरपालिकेच्या विकासाचं विजन, विकासाचं डॉक्युमेंट हे नव्या मुंबई महानगरपालिकेच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये आम्ही नव्या मुंबईकरांसमोर दिलेलं आहे. त्याला स्वीकारून लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद हा शिवसेनेला दिलेला आहे. तुम्ही होता सभेला, आमच्या मुख्य प्रवक्त्या सन्माननीय ज्योतिताई वाघमारे यांनी एक ऑडिओ क्लिप शिवसेनेच्या महान नेत्यांची ऐकवली, जे सकाळी नऊ वाजता सगळ्यांना ऐकायची सवय आहे, आणि त्याच्यात महिलांच्या बद्दल खूप अश्लील आणि महिलांचा अवमान करणारं असं ते वक्तव्य होतं. आणि म्हणून मी सांगितलं की महिलांच्या बाबतीत असं अवमानकारक, लज्जा उत्पन्न करणारं अशा पद्धतीचं वक्तव्य महिलांना अपमानित करणारं जर कोण करत असेल आणि वाकड्या नजरेनं अशा पद्धतीचं तुच्छ भावनेनं जर महिलांच्या बद्दल कोण बोलत असेल तर या महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या मागं एकनाथ शिंदे साहेबांची ताकद आहे. कुणाचं धाडस नाही अशा पद्धतीनं कुठल्याही माझ्या माता भगिनीकडे वाकडं वळून बघायची. ज्यांना नगरपालिकेला पराभव समोर दिसला निवडणुकीमध्ये, ते चित्र त्यांना पुढं महानगरपालिकेचं दिसतंय आणि ज्यांना पराभव समोर दिसायला लागलाय त्यानं हलबल त्यांची माजलेली आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची बेफान, जिभेला हाड नसणारी वक्तव्य ही उबाठाच्या मोठ्या नेत्यांच्याकडनं सुरू आहे. वक्तव्य त्यांनी नाव घेऊन करावं, त्यांना काय म्हणायचं ते म्हणा, लोकशाही स्वातंत्र्य आहे कुणाला बोलायचं, पण हिंमत असेल तर त्यांनी नाव घेऊन सांगावं. त्यांनी जर नाव घेऊन सांगितलं तर त्याच्या जशास तसं उत्तर शिवसेनेकडनं आम्ही सुद्धा देऊ. परत एकदा सांगतो, समूह पुनर्वसन विकास हे पाच दहा वीस बिल्डिंग एकत्र येऊन, चार वीस सोसायटी एकत्र येऊन जेव्हा आपण क्लस्टर डेव्हलपमेंट करतो, जसा एफ एस आय आपल्याला अपर साईडला वाढवून मिळतो, त्या मोकळ्या स्पेस युटिलाइज करायला मिळतात तिथल्या दोन तीन चार सोसायट्यांमधल्या, त्या सगळ्यामध्ये क्लस्टर करताना आपण पार्किंगची प्रोव्हिजन ठेवलेली आहे. आता त्याचा एकच तुम्ही म्हणताय तसा विषय असू शकतो की एखाद्या ठिकाणी कोणाची दोन वाहनं झाली, क्लस्टर करताना किंवा रिडेव्हलपमेंट करताना आपण एक सदनिका एक वाहन असं गृहीत धरलेलं असते कदाचित, किंवा तेवढं वाहन असते, पण एका फॅमिलीमध्ये दोन मुलं असतात, मग पुन्हा वडिलांच्या ऐवजी एखाद्या मुलाचं वाहन वाढतं, पुन्हा दुसऱ्या मुलाचं वाहन वाढतं, असं करून वाहनांची संख्या वाढते. पण क्लस्टर करताना <clears throat> आपण पुरेशा पार्किंगची ओपन स्पेस, बेसमेंट पार्किंग ह्या सगळ्या गोष्टीचं सफिशियंट प्रोव्हिजन त्या प्रोजेक्टमध्ये केलेलं आहे. ओके.
आम्ही कोणाच्या भांडणांची वाट बघत नाही. आम्ही मी तुम्ही तुम्ही माझं भाषण ऐकलं असेल. धनुष्यबाण, शिवसेना, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, नवी मुंबईचा विजन डॉक्युमेंट, नवी मुंबईसाठी आम्ही वस- प्रसिद्ध केलेला वचननामा, त्यामुळे या सगळ्या गोष्टी समोर घेऊन आम्ही चाललोय. ज्ञात अज्ञात सगळ्या हितचिंतकांचं सहकार्य आम्हाला आहे. नवी मुंबईत मला जे चित्र दिसतंय त्यानुसार शिवसेनेला बहुमत देण्याच्या मानसिकतेमध्ये शिवसेनेला बहुमत मिळण्याचं वातावरण नवी मुंबईमध्ये आहे. आमचे सगळे नवनिर्वाचित जे नगरसेवक निवडून येतील ते एकत्र बसतील आणि अंतिम निर्णय पक्षाचा हा पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब घेतील. पण भगव्याच्या नेतृत्वाखालचा शिवसेनेचा आणि धनुष्यबाणाच्या नेतृत्वाखालचा शिव महापौर नवी मुंबईचा असेल. धन्यवाद.
नाही, आमची आमची संस्कृती आणि आमची विचाराची दिशा ही विकास आहे. कोणाला तरी शिव्या देऊन, कोणाला तरी अं, चुकीचं म्हणून लक्ष वेधण्यासाठी आम्ही इथं आलेलो नाही आहे. या नवी मुंबईच्या जनतेचे असंख्य प्रश्न आहेत आणि ते ते प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्या प्रश्नांवरती काम करणं महत्त्वाचं आहे. आणि आमच्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं एक ब्रीद वाक्य आहे की टीकेला कामातून उत्तर द्यायचं आणि आम्ही कामातून उत्तर देऊ. या भूमिकेवरती ही प्रचारसभा झाली.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Sawal Maharashtraला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.